जर आमच्या आया बहिणी सुट्ट्यामध्ये जर जर गावी आलेल्या असत्यान तर जर गावाकडलं पाणी जर आमच्या बंद होत असतं तर आमच्या आया बहिणी वापस आम्ही मुंबईला पाठवावं का?
बीड जिल्ह्यातील पाणी प्रश्न ऐरणीवर आला आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील अनेक भागामध्ये एक महिना उलटूनही पाणी आलं नसल्याने नागरिक संतापलेले आहेत. यामध्ये धानोरा रोडवरील काही नागरिक संतापून पाण्याच्या टाकीवर चढूनच आंदोलन केलं आहे. यामध्ये हे शोले स्टाईल आंदोलन सध्या बीड जिल्ह्यामध्ये गाजत आहे. काल रात्री या युवकांनी शोले स्टाईल आंदोलन करत बीड जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठा लवकरात लवकर करा अशी मागणी केली आहे. आज सुट्ट्यांचा काळ असताना आमच्या आई बहिणी ह्या सुट्ट्यांच्या काळात घरी आलेल्या आहेत, यांना मुंबईला पाठवावं का असा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभा केला आहे. यामध्ये आमदार संदीप क्षीरसागरांना देखील काही प्रश्न विचारलेले आहेत. मात्र आता बीड जिल्ह्याला पाणी पुरवठा कधी सुरळीत होणार हाच एक मोठा प्रश्नचिन्ह आहे.
जी आहे जी जी पाकिस्तानची पाणी बंद करते, ही बीड जिल्ह्यामधलं जे पाणी बंद झालेले, माझ्या बीड जिल्ह्याला पाणी नाही. आज आम्ही जर आमच्या आया बहिणी सुट्ट्यामध्ये जर जर गावी आलेल्या असत्यान तर जर गावाकडलं पाणी जर आमच्या बंद होत असतं तर आमच्या आया बहिणी वापस आम्ही मुंबईला पाठवावं का? आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आज आमच्याला संडास बाथरूमला पाणी नाही. आमच्या आया बहिणी रस्त्यावर पाठवायचे का आम्ही संडास बाथरूमला? हा, त्याच्यामुळे मी आज आत्मदान करत आहे. आज मी टाकीवर चढलेलो आहे. बालून चौक.